17व्या शतकामध्ये अटक से कटक आणि तंजावर से पेशावर पर्यंत मराठा साम्राज्यांचा विस्तार झालेला होता. त्यामध्ये अनेक मराठा सेनानीचं योगदान होतं. त्यातच नागपूरकर भोसले हे नाव जवळपास सगळ्यांनीच ऐकलेलं आहे. सध्या चर्चेत आहे म्हणजे नागपूरकर भोसल्यांची, रघुजीराजे भोसले यांची एक तलवार इंग्लंडवरून महाराष्ट्र सरकारने परत आणलेली आहे. त्यावरून सध्या नागपूरकर भोसले हे चर्चेत आहे. ज्यांच्या तलवारीने संपूर्ण बंगाल, छत्तीसगड, उत्तर प्रदेश आणि ओरिसापर्यंत मजल मारली. बंद पडलेली जगन्नाथपुरीची रथयात्रा सुरू केली. मुघलाच्या हैदोसामुळं जगन्नाथपुरीतले देव जंगलात नेऊन लपून ठेवण्याची वेळ आलेली होती, परंतु राजे रघुजीराजे भोसले यांनी जंगलातून जगन्नाथपुरी येथे देव पुन्हा मंदिरात स्थापित केले आणि बंद पडलेली जगन्नाथ यात्रा पुन्हा सुरू केली. हा सगळा इतिहास आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी भाऊसाहेब नेटके. माझ्या भाऊसाहेब स्पीक या चॅनलवर मी सगळ्यांचं स्वागत करतो. माझं चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. आज आपण बोलणार आहोत नागपूरकर भोसले यांची कहाणी. मित्रांनो, नागपूरकर भोसले यांचा शिवाजी महाराजांच्या राजघराण्याशी काही संबंध होता का? शिवाजी महाराजांचे पूर्वज भोसले आणि हे नागपूरकरांचे भोसले यांचे पूर्वज एक होते का? नागपूरकर घराण्याची भोसले ही शाखा नागपूरला गेली आणि त्या ठिकाणी राज्य स्थापित केलं. नेमका काय संबंध आहे? ते नागपूरला कसे गेले? किंवा राजे रघुजीराजे भोसले यांची पार्श्वभूमी, यांची बायोग्राफी नेमकी काय आहे, हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. मित्रांनो, नागपूरकर भोसल्यांचा थेट छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्वजांचा किंवा त्यांच्यानंतरच्या वंशजाशी थेट संबंध येत नाही, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्वजांच्या समकालीन हे भोसले घराणं हिंगणीकर म्हणून ओळखले जाते. आजच्या सातारा जिल्ह्यातील कोरेगाव तालुक्यातल्या देवरा या गावचं हे घराणं असल्याचं इतिहासामध्ये नमूद आहे. परंतु त्यांचा थेट संबंध छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्वजांशी किंवा त्यांच्या वंशजाशी जोडला जात नाही. याबद्दल इतिहासामध्ये नक्कीच मतभेद आहेत. परंतु हे देवरा येथील भोसले घराणं मराठा साम्राज्याशी एकनिष्ठ होतं. छत्रपती शिवाजी महाराजांनंतर संभाजी महाराज आणि संभाजी महाराजांनंतर राजाराम महाराज यांच्या सेवेत हे भोसले घराणं एकनिष्ठ होतं. भोसले घराणे त्यानंतर थोरले शाहू महाराज औरंगजेबाच्या कैदेतून सुटून आल्यानंतर त्यांच्याही सेवेशी हे घराणं होतं. त्यानंतर थोरले शाहू महाराजांनी या देवरा येथील भोसले घराण्यावरती मोठ्या जबाबदाऱ्या त्यांचं शौर्य पाहून दिल्या. त्यांना विदर्भाचं मोठं क्षेत्र पाहून विदर्भाची जबाबदारी सरदारकी म्हणून त्यांच्याकडे सोपवली होती. त्याच काळामध्ये नागपूरमध्ये किंवा विदर्भामध्ये स्थित असलेलं गोंडवाना हे गोंड प्रदेशाचं राजघराणं होतं. त्या गोंडवानाच्या राजघराण्यामध्ये एक बंडाळी माजली आणि त्यावेळी त्या राजघराण्यातल्या एका राजमातेंनी नागपूरकरला जे भोसले घराणं आहे आत्ता, त्या भोसले घराण्याचे राजे मुधोजी राजे भोसले यांना निमंत्रण पाठवलं आणि आपल्या बहिणीचं रक्षण करा अशा प्रकारचं विनवणी पत्र त्यांना पाठवलं होतं. त्यानंतर त्यांच्या विनवणीनंतर नागपूरकरचे भोसले घराणं राजे मुधोजी राजे हे गोंडवाना प्रदेशात गेले. त्यांनी त्यांचं बंड शमवण्यासाठी यशस्वी झालं आणि गोंडवाना प्रदेशामध्ये त्यांचं जे काय राज्यघराणं स्थिर केलं. त्यानंतर विदर्भामध्येच नागपूरला येऊन नागपूरला भोसले घराण्याचं राजघराणं त्यांनी स्थापना केली आणि तिथेच नागपूरकर भोसले म्हणून संस्थान उदयास आलं. जे भोसले राजघराणं यांनी त्यांची सत्ता त्या ठिकाणी स्थापना केली आणि तिथून पुढे त्या राजघराण्याचा विस्तार सुरू झाला. राजे मुधोजी राजे भोसले हे अत्यंत सूरवीर होते, शौर्य दाखवणारे होते आणि त्यांनी त्यांच्या राज्याचा विस्तार सुरू केला. त्यावेळी विदर्भाच्या लागून असलेलं छत्तीसगड, ओरिसा, बंगाल या ठिकाणापर्यंत त्यांनी मजल मारली. ओरिसामध्ये मोगलांचे अलीवर्दी खान नावाचा त्या ठिकाणी राज्य करत होता. त्या ठिकाणी त्याचा हैदोस बघून स्थानिक जनता, स्थानिक रयत अत्यंत पिचलेली होती. त्याचा अत्याचार बघून, हिंदू धर्मातल्या देवदेवळांची नासधूस बघून पुरीचं जगन्नाथ मंदिर आणि त्यामधले असलेले देव हे जंगलामध्ये लपून ठेवण्याची वेळ आली होती. जगन्नाथपुरीची रथयात्रा बंद पडलेली होती. नागपूरकर भोसले यांनी छत्तीसगड, ओरिसा, बंगालपर्यंत केला होता. बंगालमध्ये स्थित असलेला अलीवर्दी खान रघुजी भोसले यांना सामना करण्यासाठी सज्ज होता, परंतु त्याला रघुजी भोसले यांच्या शौर्याचा अंदाज आला नाही आणि रघुजी भोसले यांना त्यांनी हरवण्याचा चंग बांधला होता. परंतु ज्यावेळी रघुजी भोसले यांनी छत्तीसगड जिंकून बंगालमध्ये धडक मारली आणि त्या ठिकाणी अलीवर्दी खान घाबरला आणि रघुजी भोसले यांच्यासोबत करार करायला तयार झाला.
त्याचवेळी मराठा साम्राज्याचा विस्तार छत्तीसगड, ओरिसा आणि बंगालपर्यंत झाला. ओरिसामध्ये जगन्नाथपुरीची रथयात्रा बंद पडलेली पुन्हा चालू केली. मंदिराचा जीर्णोद्धार केला. अलीवर्दी खानाच्या अत्याचारामुळं लपून ठेवलेले जगन्नाथपुरीचे देव पुन्हा मंदिरात स्थापित केले. रथयात्रा सुरू केली आणि भाविकांसाठी काही सोयीसुविधा त्या ठिकाणी उपलब्ध केल्या. अशा प्रकारचं नागपूरचे भोसले घराणं आणि त्यांचं शौर्य वाढत होतं, त्यांचा विस्तार वाढलेला होता. नागपूरकर भोसले घराणं यांचं शौर्य आणि इतिहास हा फार त्यांचा इतिहास शौर्याने भरलेला आहे. अशातच सध्या इंग्लंडला त्यांची तलवार इंग्लंडवरून परत येत आहे. अशातच महाराष्ट्र शासनाने त्यांनी इंग्रजांनी पळवलेल्या त्यांच्या खजान्यामधली त्यांची तलवार महाराष्ट्र शासनाने परत आणण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि ती तलवार महाराष्ट्र शासन परत आणत आहे. यामुळे सध्या नागपूरकर भोसले घराणं चर्चेत होतं. हा नागपूरकर भोसले घराण्याचा अल्पपरिचय मी या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केला आहे. नक्कीच आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि नागपूरकर भोसले घराण्याची कहाणी खूप मोठी आहे, विस्तार खूप मोठा आहे, परंतु मी त्यांचा थोडक्यात परिचय देण्याचा प्रयत्न केला आणि या ठिकाणी थांबतो. जय शिवराय.